हा म्हण्या.
अय सोन्या भावा, बोला की.
कुठं निघालायस?
जरा केस दाढी करून याच म्हणलं.
काय लगीन बिगीन ठरलंय काय?
ए नाही नाही, उद्या पाहुणं बघा येणार आहे ती.
आयला मज्जा येईल का मग तुझी?
ए मग काय विषय आहे का? येतो जरा केस दाढी करून येऊ का?
हा.
आईला तात्या वाटतं. तात्या, सोमा नाही वी?
हा. नाही, गावाला गेलाय तो.
बर बर.
हा, हम्म, ओके, झाले खट्टच. काय करायचं आहे?
दाढी बारीक करा तात्या, बारीक केस करा, एवढी एवढीच ठेवा नुसती. हा. आईच्या गावात तात्या हळू, अहो तात्या मान मोडल.
थांब, माझ मी करतो. झालंय का कापून बघ.
अ, बघू. अरे काय केलंय अरे क्या
काय केलं माझी दाढी बारीक केली.
आईच्या गावात मला पुरगी बघायची असेल तर काय. ओ दादा, एक वडापाव द्या.
हा, देतो देतो. ठीक आहे. हा. ए,
सॉस राहिला की.
कांदा मिरची आणली नाही काय?
चल, पत्नी आहे तुझ्या तर आता.
ओ भावा, दांड काय काय?
हाय, पण लागणार आहे.
बर बर. अण्णा,
काय रे म्हण्या?
लाकडी दांड काय काय?
दांडकं नाही रे.
बर बर. सॉरी भावा, लाकूड नाही भेटलं. ए भावानो,
ए, काय आलं?
आपल्या सौर्याला अटॅक आलाय.
ए, चला ए, चला.
ए नाही रे, चेष्टा केली.
असली चेष्टा करत जाऊ नकोस.
<laughs> नाही करत नाही. या परवा दिवशी गेलो तिकडं आणि तिकडं बिबट्या आला, बिबट्या आला.
चेष्टा केली.
त्या चेष्टा करत जाऊ नको.
आई ग, आ काय होतं? आ साप, आ आई ग, आ आई ग, आ, भावानो
ए, अरे काय झालं?
ए, नाटकी कर.
साप चावलाय, साप चावलाय. आ, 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 आई, आ, अरे साप चावलाय भावानो.
तुझ्या आईला लय ऍक्टिंग करते. ए, चला. आईला चेष्टा.
आ, आ.
ए बाळा जरा उचलू लाग की.
ए मामा तुझं तू चाल, आम्हाला काय दुसरा काम धंदा नाही बी.
ए माकडा, तुला घरातल्यानी वाहन लावलं का नाही र? माणूस काय का नाही तुझ्यात? काय ऐकल्यास?
ए चल इकडे तिकडे.
अरे जातोच का आता? कुठनी ते काय माहित, मदत करा नको काय नको. मामा काय? अहो सर तुम्ही?
अरे म्हणे तू
सर ओळखलंय मला.
तुला ओळखणार ना असं होईल का? मागल्या बेंचवर बसायचास, गंड होतास गंड.
सर का थांबला इथं?
जरा वजन याच आहे, जरा वजन उचलू लाग की.
बघा की सर, आजकालची माणसं मदत सुद्धा करत नाही ती.
होय होय.
तुमच्या पहिल्या बेंचवरच्या आवडत्या विद्यार्थ्याला सांगा की तुमचं तुम्ही उचला म्हणजे ती उचला जातो.
चल.
ऐकून घेतलं इथनं मागे, आता सुट्टी नाही तुला.
आज जमीन
ह्यानं लय आपल्याला त्रास दिलाय.
भागातल्या टॉपच्या वकिलाकडे तुझी केस देणार आहे बघ आता.
जा, तुला काय करायचं ते कर जा. हे माझ्या वावरातून बाहेर वा, चला.
वकील साहेब, एका केस टाकायचे. अहो तो सोन्या आम्हाला रोज मारतोया, आमच्या जमिनी लुबाडल्या त्या, कागदपत्र त्याच्याकडेच आहेत. अहो
बोला काय केस आहे तुमची?
अहो तीच की आता सांगितलं, तो सोन्या आम्हाला लय मारतोया, आमच्या जमिनी लुबाडल्या त्यानं.
कागदपत्र पण त्याच्याकडे जायती.
बोला काय केस आहे तुमची?
अहो सांगितलं की आता तो सोन्या आम्हाला लय मारतोया, आमच्या जमिनी लुबाडल्या त्यानं.
अय ते वकील बाहेर आहे, त्या घरातल्या कुणाला तर बोलवा.
बर बर, ए जा त्यांच्या घरातल्या कुणाला तरी बोलवून आण जा.
बर बर. त्यांचं वडील आहे ती बघा.
अहो त्या सोन्यानं आम्हाला लय त्रास दिलाय, त्याला चांगले अद्दल गाडवायचे आहे. आमची कागदपत्र सगळी लुबाडली ती. सांगाय काय तर तुमच्या पोराला. अरे दुसरं कोण होतं का नव्हतं घरात?
त्यांची आई असेल बहुतेक आत तिथं, तिला घेऊन येऊ का?
बर बर जा, ह्यासनी सोड व्यवस्थित आणि तिला घेऊन ये.
बर बर, चला चला इकडं.
सगळे असलीच आहेत काय घरात काय माहित.
काकी आल्या.
त्यांची आई आहे बघा ही.
काकी नमस्कार. काकी जरा सिरियस आहे त्या.
होय होय.
अहो त्या सोन्यानं आम्हाला लय त्रास दिलाय, आम्हाला लय मारतोय, आमच्या जमिनी लुबाडल्या त्या. सांगाय काय तर तुमच्या पोराला.
आईला खुळे वाटत ही.
मग काय तर ह्यांच्या सगळ्यांच्या वरली निघाली का ती. आईच्या गावात हिथं वायर तुटल्यावी.
ओ पप्पा, कशाला वीस तीस रुपयासाठी जीवाशी काय ती लाईटवाल्याच काम आहे, आपलं काम नव्ह.
काय र? अरे नुसती वायर तर तुटल्या, जोडतो की.
नको नको नको, लाईटवाल्यालाच बोलवा.
बर बर. हॅलो,
आलं आलं.
या या. हो का इथं तुटलंय बघा.
हा झालं बघा जोडून.
अं, किती रुपये झाले?
या जाय सकट सातशे रुपये.
ही बघा साहेब, ही एक नंबर चप्पल आहे बघा.
ह्याच्यापेक्षा दुसरे वराड नाही काय?
हाय की, दाखवतो.
हा.
दादा दादा चप्पल द्या एक.
कसलं, जेंट्स का लेडीज?
लेडीज.
नंबर किती?
नंबर माहित नाही हो, साईजवर सांगणार काय?
हा हा सांगतो की.
बर बर.
सहा नंबर आहे, पण मारलंय लय जोरात.
कुणी मारलंय?
बायकोन.
अय मिस्त्री, कालच गाडी घेतलं सेकंड हँड दोन लाखाला, पण जरा इंजिन मध्ये आवाज येतोय, जरा बघा की.
चला बघतो.
बघा तेवढं.
गाडीचा आरसा बदलाय पाहिजे ती.
अय आरसू नवीन आहेत की.
अहो नवीन आहेत बरोबर आहे हो, पण माझा सगळा माल सपलाय, फक्त आरसच राहिली ती. ती सपलं की नवीन माल मागवणार आहे. एक नंबर. डिगी उघडून बघतो. हम्म, आ. आईला मस्त आहे बरं का गाडी. आपण काय करूया, तुमच्या सगळ्या गाडीतली वायरिंग बदलूया.
अय मिस्त्री, वायरिंग चांगला आहे की.
बरोबर आहे, पण कसं आहे, माझं पण शेवटी पोटा पाण्याचा प्रश्न आहे. दिवसाची हाजरी निघली पाहिजे का नाही? पिगमी पण भरायला लागते मला.
अरे मिस्त्री, माझ्याकडनं वसूल करायला बसलायस मी.
वय वय, तुम्हाला कसं माहित? या पुढे या. उद्या या, गाडीचं काम करा, उशीर लागणार आहे.
बर बर, गाडीच काम करून ठेवा, उद्या येतो.
हा.
अय मिस्त्री.
ए बसा, कॉंग्रॅच्युलेशन. ठीक आहे, तुमचं दहा हजार रुपये.
हा कसले दहा हजार रुपये? आणि माझी गाडी कुठे बाहेर दिसली नाही.
दिसणार पण नाही.
हा
इकली भंगारात. गाडीत बसलो, गाडीत बसल्यासारखा फीलच आला नाही.
हो दादा.
थांबा, लंच टाइम आहे.
खाताय काय?
मी बरोबर.
हा. घ्या की.
हा.
आईला ह्यो बका का तीन चार समोसा खायला लागलाय. जाऊ दे, मला वाटतंय ह्यो मोठं काहीतरी घेणार असेल.
ए, ए, झाला आमचा लंच टाइम, बोला काय काम आहे?
मला वाटेगावला जायचा रस्ता सांगा की.
हाय म्हण्या टेलर, माझ्या लग्नासाठी मस्तपैकी शेरवानी शिवा.
नाही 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 नाही, शक्यच नाही.
हा.
तुमच्या मापाचं कापड अख्ख्या पंचक्रोशीत मिळणार नाही.
हा.
एक काम करा, सर्कशीतल्या तंबूचं कापड आणा, म्हणजे शिवून देतो.
हा, हायला कसला टेलर आहे ह्यो?
जा राम्या, तिथलं कापड घे.
ओ मान्य टेलर, पांढरा शर्ट शिवा, मस्तपैकी गावची जत्रा आल्या. असा शर्ट शिवा का नाही सगळी म्हणली पाहिजेत. आ शर्ट कसा आहे?
होय होय, शंभर टक्के म्हणणार. या उद्या.
येऊ का? ओ टेलर, शिवला का शर्ट?
हे घ्या, घालून या.
हा हा. अहो टेलर, काय शिवलंय?
अहो काय शिवलंय म्हणजे, तुम्हीच म्हणलाला की जत्रेत सगळी माणसं म्हणली पाहिजे ती शर्ट कसा आहे, हा हा शर्ट कसा आहे हा म्हणलं बघा मी.
टेलर, टी शर्ट झाला का शिवून?
एक नंबर शिवलाय बघा टी शर्ट बघा.
हा हा, एक नंबर. घालून बघतो बसतोय का?
हा बघा.
टेलर, एक नंबर शर्ट शिवलाय बघा.
ए thank you thank you.
बरं जाऊ का आता?
ए जाऊ का कुठे? पैसे
कसलं पैसे, उधारा ठेवा.
ए इकडे इकडे जा आता.